नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या युट्यूब चॅनल आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, काल बरेचसे बाग बघितले आणि बऱ्याच बागांवरती करपा आणि डावणीचं थैमान आहे. तर त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना चर्चा करताना त्यांना मी बोललो की एवढा करपा आलाय, तुम्ही Boardo आणि टिल्टचे किती स्प्रे घेतले? तर बहुसंख्य लोकांचे एक किंवा दोन Boardo झाले होते आणि सर तिसऱ्या बोर्डोला टाइमच नाही मिळाला. आणि त्याचबरोबर ते म्हणे की टिल्ट सुद्धा आम्ही एकदाच घेतलंय आणि ते पण दहा वीस एम एल घेतलंय. आणि एक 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 शेतकरी बोलला की सर हे टिल्ट मी आणलंय परंतु ते मारावं का नाही, कारण कोण काय म्हणतो कोण काय म्हणतो असं. मित्रांनो, मी इतकं बेंबीच्या देठापासून तुम्हाला सांगतोय की पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून आम्ही टिल्ट वापरतोय आणि तेव्हा ओनरूटच्या बागा असताना फक्त टिल्टमुळेच पानं टिकत होते आणि आता टिल्ट बद्दल अजिबात शंका घ्यायचं कारण नाही. मित्रांनो, हे वर्ष असं आहे की एक छोटी गोष्ट सुद्धा चमत्कार करू शकते आणि ह्या वर्षी डावणी आणि करपा आणि इतर रोगांचं इतकं थैमान असताना टिल्ट सारखं स्वस्तात आणि मस्त असं दुसरं प्रॉडक्ट नाही. मित्रांनो, टिल्ट हे सिंजेंटाकडे होतं, आता क्रिस्टलकडे आहे. आणि मी टिल्ट एवढं सांगतोय, मी काही ह्या कंपन्यांचा ब्रँड अँबॅसेडर नाही, तर मी शेतकऱ्यांचा ब्रँड अँबॅसेडर आहे. मित्रांनो, द्राक्ष शेतीमध्ये एप्रिल छाटणीमध्ये आपले पानं टिकवणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे आणि हे पानं टिकवायचे असतील तर आपल्याला Boardo आणि टिल्ट याची फवारणी करणं अत्यंत महत्वाचे आहे. परंतु काल बऱ्याच शेतकऱ्यांनी टिल्ट मारलाय, त्यांच्याकडे खूप चांगली परिस्थिती, बऱ्याच शेतकऱ्यांनी टिल्ट मारलं नाही, त्यांच्याकडे चाळीस पन्नास टक्केवर पानावरती शेंड्यावरती मोठ्या प्रमाणात डावणी आणि करपा आहे. तर टिल्टच्या बाबतीत अजूनही वेळ गेलेला नाही, अजूनही आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर पर्यंत पानं टिकवायचे, तीन महिने पानं टिकवायचे, तर अजूनही तुम्ही हायगाई करू नका. आता काल परवापासून बऱ्यापैकी उघडीप दिलेली आहे. तर टिल्ट आणि Boardo याचा स्प्रे घेणं अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, एक स्टोरी मला आठवते. पावसाळ्याचे दिवस होते, एका गावामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड पूर आला. नदीकाठी गाव होतं आणि नदीकाठच्या गावामध्ये पाणी घुसल्यामुळं तिथल्या गव्हर्नमेंटनं, तिथल्या ग्रामपंचायतीनं किंवा तिथल्या पोलीस डिपार्टमेंटनं सगळ्या रहिवाशांना गावाच्या बाहेर काढलं, घराच्या बाहेर काढलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला त्या दूर अशा टेकडीवर जायचंय, तिथं आपला मुक्काम करायचा आहे. परंतु एक माणूस असा होता की त्यानं सांगितलं की नाही, माझी देवावर श्रद्धा आहे आणि माझा देव आला तरच मी इथून जाईल, नाही तर मी माझी जागा अजिबात माझं घर सोडणार नाही. ते ग्रामपंचायतीचे लोक आले, पोलीस आले, त्यांनी सांगितलं चला चला. नंतर पाणी वरती चढलं, नंतर होडीमधून लोक आले, अरे बाबा चल, तुझ्यासाठी होडी आली आहे, चल चल. ते पाणी दहा फूट वीस फूट झालं. मग तो माणूस त्या घरातून बाहेर येऊन कौलं काढून त्या कौलावरती छतावरती गेला. गावातले सगळेच लोक त्या टेकडीवर गेले, सुखरूप गेले आणि त्याच्यानंतर सांगितलं की अरे एक माणूस तर राहिलाय आपला. मग त्यासाठी खास हेलिकॉप्टरची सोय जिल्हाधिकाऱ्यांनी केली. हेलिकॉप्टरनं खाली सैनिक उतरले आणि त्याला सांगितलं की आता ह्या दोराच्या शिडीला चढून आपल्याला तू इथला याला याच्यावरती बस, तुला आम्ही घेऊन जातो. तरी तो म्हणे नाही नाही, माझा देव आल्याशिवाय मी जाणार नाही. शेवटी कंटाळून ते हेलिकॉप्टर पायलट आणि ते निघून गेले.
आणि ते पाणी चढलं, त्या छताच्या वर चढलं आणि तो माणूस बुडून वाहून मरून गेला. तो स्वर्गात गेला. तो देवाला म्हटला, का रे देवा, तुम्हाला कसं का मारून टाकलं, मी तुझा किती धावा केला तरी तू आला नाही. तर देव त्याला म्हटला, अरे दादा, जे पोलीस होते त्याच्यामध्ये मीच होतो आणि मीच तुला घराच्या बाहेर काढत होतो. नंतर होडी घेऊन पण मी आलो, तुला त्याच्यामध्ये म्हटलो चाल, तरी तू आला नाही. तुझ्यासाठी मी हेलिकॉप्टर पाठवलं, तिथे पण मीच होतो, तुला त्या हेलिकॉप्टरमध्ये पण बसायला मी सांगितलं, पण तू बसला नाही आणि तू माझं ऐकत नाही. कुठल्या तरी माणसाच्या रूपात मी देव म्हणून तुझ्यासाठी आलो होतो, परंतु तू ऐकायच्या मनस्थितीत नव्हता, त्यामुळे तुला पृथ्वीवरून तुझं मरण आलं आणि तू आलाय. त्याच पद्धतीनं मित्रांनो, मी काही देव नाही, परंतु तुमच्या बाजूचे आजूबाजूचे शेतकरी असतील, चांगले दुकानदार असतील, चांगले कन्सल्टंट असतील, ते तुम्हाला काहीतरी नक्कीच टिल्टबद्दल चांगलं सांगत असतील, टिल्टमुळे पानं टिकतील हे सांगत असतील, तरी तुम्ही ते ऐकत नसतील तर तुम्हाला देवही वाचवायला येणार नाही. पण अजूनही वेळ गेली नाही, अजूनही तीन महिने आहे, तर टिल्ट Boardo याचा पुरेपूर वापर करा. बाकी गोष्टी मी खूप वेळा बोललोय, काय काय करायचं त्याच्याबद्दल पण सांगितलंय. तर हेच मी कळकळीने तुम्हाला सांगू इच्छितो की टिल्ट आणि कॉपरचा चांगला हात, उलटा पालटा हात घ्या, तुमचे पानं टिकायला शंभर टक्के मदत होईल. टिल्टचे काही दुष्परिणाम नाही. टिल्टमुळं पानं रफ होतात, दोन पेरातलं अंतर कमी होतं. लिवोसिन नंतर आम्ही टिल्टचा वापर, लिवोसिनचं जे काम आहे पानं रफ करणे, दोन पेरामधलं अंतर कमी ठेवणं, त्याच्यासाठी करत असतो आणि त्यामुळे नक्कीच पानं टिकता, पानांचं स्टोरेज, प्रकाश संश्लेषण क्रिया, पानांची काळोखी आणि रोग आणि डावणी आणि करप्यापासून मुक्ती, हे सगळे गोष्टी जर तुम्हाला स्वस्तात भेटत असतील तर तुम्ही काखेत कळसा आणि गावाला वळसा असं जे म्हणतोय ना, ते सगळं तुमच्याकडे आहे, परंतु तुम्ही आजूबाजूला बघताय तर ते अतिशय चुकीचं आहे. एक हा एक स्प्रे घ्या. अजूनही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तीन तीन स्प्रे झालेले नाही. जिथे तीन स्प्रे झाले असतील तिथे चौथा स्प्रे घ्या, जिथं दोन स्प्रे झाले असतील तिथे सुद्धा चौथा स्प्रे घ्या, पण हा तिसरा स्प्रे मात्र Boardo आणि टिल्टचा घ्या. एवढंच मला कळकळीने सांगायचंय. धन्यवाद.